बिजासन घाटात पुन्हा एकदा भीषण रस्ता अपघात घडल्याने परिसरात खळबळ उडाली आहे. गुरुवारी दिनांक 29 जानेवारी सुमारे 4 वाजेच्या सुमारास मुर्गीदाना भरलेला ट्रक बारामतीकडे जात असताना बिजासन घाटात चालकाचे नियंत्रण सुटले. अनियंत्रित झालेल्या ट्रकने प्रथम पुढे चाललेल्या एका टँकरला जोरदार धडक दिली. त्यानंतर समोरून येणाऱ्या एका कारलाही धडक दिली. पुढे ट्रक रॉंग साईडने जात थेट रस्त्याच्या कडेला असलेल्या खड्ड्यात कोसळला. अपघात इतका भीषण होता की ट्रक अक्षरशः दोन तुकड्यात विभागला गेला. या अपघातात ट्रकमधील तीन जण केबिनमध्ये अडकले. घटनेची माहिती मिळताच बिजासन चौकीचे प्रभारी रोहित पाटीदार हे पोलीस पथकासह घटनास्थळी दाखल झाले. तात्काळ बचाव कार्य सुरू करण्यात आले. क्रेन व स्थानिक ग्रामस्थांच्या मदतीने सुमारे एक तासाच्या प्रयत्नानंतर तीनही जखमींना बाहेर काढण्यात यश आले. जखमींना महामार्गावरील रुग्णवाहिका व पेट्रोलिंग वाहनाच्या मदतीने तातडीने रुग्णालयात दाखल करण्यात आले. दरम्यान बिजासन घाटात अपघात थांबण्याचे नाव घेत नसल्याने स्थानिक नागरिकांमध्ये तीव्र संताप व्यक्त केला जात आहे. Majha Khandesh News bureau, Shirpur.